राज्यातून याक्षणी एक अतिशय मोठी आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा बारामतीमध्ये अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. आज सकाळी नऊ ते सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास बारामती येथे लँडिंग करत असताना हा अपघात झाल्याचे प्राथमिक माहितीतून समजते. मिळालेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज सकाळी विमानाने प्रवास करत होते. बारामती येथे विमान लँडिंगसाठी येत असताना तांत्रिक बिघाड किंवा अन्य कारणामुळे विमानाचा अपघात झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. विमानामध्ये अजित पवार यांच्यासोबत त्यांचे सुरक्षा रक्षक आणि कर्मचारी देखील उपस्थित होते. अपघातानंतर विमानाच्या आजूबाजूला